नमस्कार मित्रांनो, मी Dr Suraj Kundle. आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, व्यायाम याबद्दल बऱ्याच लोकांनी विचारणा केली की डॉक्टर व्यायाम कसा करायचा नक्की आम्हाला कळत नाही आणि त्याबद्दल चांगलं सविस्तर मार्गदर्शन करा. आता व्यायाम तुम्ही बघितलं असेल की बरेच लोक जिममध्ये जातात आणि खूप सारी वजनं उचलतात आणि त्याचा परिणाम असा होतो की कधीतरी व्हिडिओमध्ये बघता एखादं वजन उचललं, ठेवलं आणि तो चक्कर येऊन पडला आणि हार्ट अटॅक आला असं समजतं. व्यायाम करताना काळजी काय घ्यायची, तर व्यायाम आयुर्वेदानुसार हा हलका असावा, शरीराला झेपेल एवढाच व्यायाम करायचा. म्हणजे आयुर्वेदात अगदी सोप्या भाषेत सांगितलेलं आहे, कपाळावर घाम आला की व्यायाम थांबवायचा. आता प्रत्येकाचा कपाळावर घाम येण्याचा वेगवेगळा गोष्ट असेल, कारण प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी आहे. त्याप्रमाणे कुणी किती व्यायाम केला पाहिजे हा व्यक्तिजनिक गोष्टी ठरत ठरत असतात. आता एखादा वजन उचलू शकतो तर त्यांनी वजन उचलावं, पण एखाद्याला वजन उचलता येत नाही पण त्यांनी इतर गोष्टीच्या व्यायामाचा अवलंब केला तरी चालतं. आता या व्यायाम जिमचा चांगला की योगा चांगला? आता व्यायाम कसा आहे बघा, जिमचा व्यायाम हा वजन उचललं जातं, तिथं मसल बळकट करणं किंवा स्नायूंना आकार देणं किंवा ओव्हरऑल शरीराला आकार देणं हा भाग चांगला कॉन्सन्ट्रेट असतो. एका वेळेस जास्त गोष्ट उचलणं परंतु थोड्याच कालावधीसाठी, असा हा जिमचा व्यायाम असतो. योगासना म्हटला तर योगासनामध्ये लॉंग टर्म जास्त वेळ, म्हणजे तुम्ही आता धावणं हा व्यायाम केला तर लॉंग टर्म बऱ्याच कालावधीसाठी तो व्यायाम केला जातो, त्याच्यामध्ये चरबी घटवली जाते. शरीर हलकं ठेवायचं आहे, चपळ ठेवायचं आहे, त्यांनी योगासनं करायला हरकत नाही. आता योगासनांचा फायदा काय, योगासनं केल्यानंतर शरीर कसं राहतं, लवचिक राहतं, चपळ राहतं. म्हणजे तुम्ही हरिण बघितलं असेल किंवा एखादं जे धावत पळणारं हलकं फुलकं जर प्राणी बघितला तर तो चपळ असतो. तशाच प्रकारचा व्यायाम हा योगाकडनं केला जातो. जो व्यक्ती योगा करतो त्याला हे चपळता, लवचिकता प्राप्त करता येते आणि लॉंग टर्म आपल्याला सगळे स्नायू आणि हे चांगले ठेवता येतं. आता जिमच्या व्यायाममध्ये कसं ताकद वाढते, शरीर बलवान होतं, पण तेवढंच ते काय होतं, स्लो होतं. कारण कसं असतं, ज्यावेळेस स्नायूंचा आकार वाढतो त्यावेळेला त्याची कॅपॅसिटी वाढते, परंतु लॉंग टर्म जो स्टॅमिना आहे तो थोडासा कमी राहतो. वजन उचलणं हा प्रकार त्याच्यामध्ये विशेषतः येतो. मग आता अशा वेळेला काय करायचं, तर ज्यांना मणक्याचा आजार आहे, गुडघ्याचा आजार आहे, ज्यांना शारीरिकदृष्ट्या कमकुवतपणा वाटतो त्यांनी योगासनं करा, ध्यान प्राणायाम करा, जेणेकरून स्थिरता येते. ज्यांना वजन वाढलेलं आहे त्यांनी थोडंसं अशाने जिम करा.
पडत नाही.
पण जिम करताना जे इतर गोष्टी सेवन केल्या जातात त्या अनावश्यक गोष्टी टाळा.
की किंवा काही
तुम्ही एखादा कामगार बघितला असेल, तो वजन वाहत असणार, विटा ठेवत असतात किंवा वाळू ओढत असतात, त्यांची स्नायू बघा, ते साईज मोठी नसते पण ताकद आणि कॅपॅसिटी जास्त असते.
काम.
तर हा थोडासा फायदा असतो. त्यामुळं मसल वाढवणे किंवा शरीराला फक्त तात्पुरता आकार देणं हा न विचार करता लॉंग टर्म कसा मला फायदा होईल याचा जास्त विचार करा. आता आयुर्वेदानं सांगितलेलं आहे की <clears throat> शरीराला बलवान करण्यासाठी आपल्याला झेपेल असा थोडासा हलका फुलका व्यायाम तुम्ही करू शकता. बरेच लोक तुम्ही जिममध्ये बघितलं तसं मी सांगितलं की अचानक जोरात वजन उचलतात आणि कॅपॅसिटीच्या बाहेर गेलं की मग त्याचा त्रास होतो. त्यामुळे व्यायाम करताना हलका फुलका शरीराला आपल्या शोभेल असा करा. उतार वयात जे लोक असतात त्यांनी आपल्या वयानुसार थोडंसं हळूवार चालणं असेल, त्यातल्या तर थोडंसं भराभरा चालणं असेल, काही पाठीचे मणक्याचे व्यायाम तुम्ही करू शकता. आता मणक्याचा आजार होतोय तर त्यांनी शलभासन, नौकासन जे जमेल ते आपल्या ह्याच्यानुसार तो व्यायाम करा. आता व्यायाम जर चुकीच्या पद्धतीने केला तर त्याचा मात्र त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ जिममध्ये आहे आणि कॅपॅसिटीपेक्षा जास्त वजन उचललं तर चकती सरकली, मणक्याला त्रास झाला, मानेला त्रास झाला, अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे व्यायाम करताना काळजीपूर्वक करा. योगासनं सुद्धा करताना काही वेळेला जर चुकीच्या पद्धतीने व्यायाम केला त्याचाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे व्यायाम हा काळजीपूर्वकच करावा असा आयुर्वेद पण सांगतो. आता <clears throat> gym आणि योगा दोन्हीमध्ये जर कंपॅरिझन केलं तर जिमचा व्यायाम हा स्नायू बळकट करतो, हाडं बळकट करतो, शरीराला ताकद देतो, शरीराला आकार देतो, असा हा जिमचा व्यायाम आहे. योगासनामध्ये आपल्याला चपळता, लवचिकता, सर्व स्नायू यांना असा हा योगासनाचा व्यायाम असतो. आता योगासनामध्ये जे स्नायू असतात किंवा आपले जे मणके असतात किंवा इंद्रिय असतात यांना ताकद देण्याचं जास्त चांगल्या पद्धतीने काम केलं जातं. दोन्हीही व्यायाम चांगले आहेत, परंतु योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने जर केले तर त्याचा भविष्यात चांगला फायदा होऊ शकतो. जर चुकीच्या पद्धतीने दोन्ही व्यायाम केले तर त्याचा मात्र त्रासच होणार आहे. आता आयुर्वेदानुसार जर गेला तर शक्यतो जर आपल्याला जास्त दिवस चांगल्या पद्धतीने जगायचं असेल तर योगासनाचा व्यायाम हा जास्त प्रेफर केला जातो. त्यामुळे सूर्यनमस्कार घालणे, सकाळी उठल्यानंतर कोवळ्या उन्हात थांबणे, म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री पण मिळतं. सूर्यनमस्कारामुळे शरीर अगदी डोक्यापासून पायापर्यंत सगळ्या हालचाली ह्याच्यामध्ये केल्या जातात. त्यामुळे सूर्यनमस्कार घाला, लवचिकता आणा, चपळ ठेवा. ज्यांना स्नायू बळकट करायचे, ज्यांना वेट लिफ्टिंग सारख्या गोष्टी करायच्या त्यांनी जिमचा व्यायाम प्रेफर केला तरी चालेल. फक्त कुठलेही इतर सप्लिमेंट्स असतात किंवा ज्यांचा शरीराला हानिकारक आहे अशा गोष्टींचं सेवन टाळा आणि चांगला व्यायाम करा. धन्यवाद.